23 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. पुण्यामध्ये 8 शहरी ज्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही FCI godown Koregaon park येथे सुरू होणार आहे. 2 ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत मावळ आणि भोसरी याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियममध्ये होती आहे. चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्यांच्या काउंटिंग होईल. 8 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचं केंद्र आहे त्याची सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं रँडमायझेशन हे या काउंटिंग ऑब्झर्वरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे. एकूण काउंटिंगकरता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो, प्रत्येक असेंब्ली सेगमेंट निहाय आणि टेबल निहाय, आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेलं आहे. याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्वर तिथं हजर असतात. त्यांचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग 23 तारखेला 8 वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळात EVMची मतमोजणी सुरू होईल. पोस्टल बॅलेटच्या आणि ETPBS म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ETPBSद्वारे मतदान होतं. या दोन्हीकरता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे. साधारणपणे पोस्टल बॅलेट 300 पोस्टल बॅलेटच्या 300 ते 400 पोस्टल बॅलेटकरता एक टेबल अशाप्रमाणे पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे. मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेली आहे. काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आत्तासुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच स्ट्रॉंग रूम्स आहेत आणि त्या स्ट्रॉंग रूममध्ये आता EVM ठेवल्या गेल्या आहेत. स्ट्रॉंग रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे स्ट्रॉंग रूमची रचना केलेली असते. त्याच्यामध्ये PWD electrical division, fire department या सर्वांच्या नाहरकत पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणी अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य आहे याची खात्री करूनच EVM त्या ठिकाणी स्टोअर केल्या जातात. EVM store केल्यानंतर स्ट्रॉंग रूम ही आता सील झालेली आहे. त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑब्झर्वर पण उपस्थित होते. त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या स्ट्रॉंग रूम आता सील झालेल्या आहेत.
त्या ठिकाणी त्याचं चित्रीकरण 24/7 हे CCTVद्वारे केलं जातं, कॅमेऱ्याद्वारे केलं जातं आणि त्याचं जे CCTV footage आहे ते पाहण्यासाठी देखील कॅन्डिडेटचे प्रतिनिधींकरता आम्ही स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी 24 तास ते जे काही तिथं ते नेमू शकतात प्रतिनिधी आणि ते CCTV coverage पाहू शकतात. एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणीकरता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पब्लिक ॲड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून बाहेरसुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत, राऊंड वाईज निकाल, ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू, जेणेकरून नागरिकांना देखील राऊंड निहाय निकाल कळतील. साधारणपणे कमीत कमी 19 राऊंड मतदारसंघामध्ये होतील. जास्तीत जास्त काही ठिकाणी 30 राऊंड्स पण होणार आहेत. आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील. एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि 23 तारखेला 8 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया आम्ही सुरू करू. धन्यवाद.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.